प्रयत्न करीत असाल तर हा उपक्रम मोडीत निघेल. कारण आजची परिस्थिती अशी आहे की बेस्ट उपक्रमाचा परिवहन विभाग तोट्यामध्ये आहे. सतत बेस्टकडून, मुंबई महानगरपालिकेकडून सांगितलं जातं की बेस्ट उपक्रम ही संस्था येते, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीतला हा बेस्ट उपक्रम आहे. आणि हा बेस्ट उपक्रम बृहन्मुंबईतील जनतेला प्रवासी सेवा पुरवतो आणि वीज पुरवठा सेवा मध्य मुंबईमधल्या जनतेला पुरवतो. बेस्ट उपक्रमाकडे कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते साईन इन्क्लुडिंग धारावी हे क्षेत्र येतं. आता ह्या क्षेत्रामधील धारावी भौगोलिक संलग्न माहीम, तिवराची झाडं आणि पाणी पुरवठा हे सगळं बेस्ट उपक्रम हे क्षेत्र बेस्ट उपक्रमाच्या अखत्यारीत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीत आहे. इंडियन इलेक्ट्रिसिटी कायदा 2003 मध्ये 3च्या कलम 14 मध्ये स्पष्ट केलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उपक्रमामध्ये अतिक्रमण करू नये किंवा स्पर्धात्मक त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू नये, कारण हा जनतेचा उपक्रम आहे, जनतेला सोयी सवलती पुरवणारा उपक्रम आहे. त्यामुळं कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे. अशा उपक्रमाचा ही वीज पुरवठा दुसऱ्या क्षेत्राला देऊ नये, खाजगी क्षेत्राला देऊ नये. आणि अदानी ही कंपनी खाजगी आहे, प्रायव्हेट आहे, त्यांना फक्त पैसे कमवायचे आहेत, जनतेला सुविधा द्यायची नाही. आणि अशा संस्थेकडं जर स्थानिक स्वराज्य संस्थेचं क्षेत्र दिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था डबघाईवर येईल, बेस्ट उपक्रम डुबेल, त्याची जबाबदारी संपूर्ण शासनाची राहील आणि विद्युत नियामक आयोगाची राहील.
बरं, आपण म्हणालात की अदानीला सरकार तो कॉन्ट्रॅक्ट देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या आधी त्यांनी असा उल्लेख केला होता का किंवा आधी अदानींना देण्याचा काही प्रयत्न केला गेला होता का? ज्या संदर्भात आपण मगाशी म्हणालात की कोर्टात पण केस चालू आहे, तर त्याबद्दल काही पुरावे वगैरे आपल्याकडे आहेत का?
मॅडम, हे क्षेत्र देण्या घेण्याचा कोर्टात कुठलाही केस चालू नाही. पहिली गोष्ट.
तुम्ही मगाशी उल्लेख केला.
अरे मी कामगारांच्या केसेस उपनगर वीज कंपनी अदानीच्या ताब्यात आहे आणि त्या कामगारांच्या जवळजवळ 45 केसेस मी दाखल केलेले आहेत. हायकोर्टामध्ये 9 केसेस दाखल केले आहेत.
बरं, मग तुम्हाला असं काय वाटतं की अदानीला देणार आहेत धारावीचा जो पण झालाय?
अहो, अर्ज केलाय त्यांनी आता कायद्यानुसार महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडं. आता तो मंजूर झाला की झाला गेला.
तशा वर्तमानपत्रात जाहिराती पण झाल्या.
वर्तमानपत्रामध्ये आलंय, तुम्ही लोकसत्ता वाचा नीट, अभ्यास करा.
बरं, आंदोलन आपलं कधी असणार आहे आणि रस्त्यावरचं आंदोलन बोललात.
आंदोलन बघा, आता अधिवेशन.